नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित पुणे. माझे हे चॅनेल Astro Taraवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, काल मी गुरु महाराजांचं जे गोचर भ्रमण मेष राशीतून वृषभ राशीत होत आहे त्यावरती एक व्हिडिओ केला होता आणि त्याचा सर्वसाधारण परिणाम काय होतोय, त्याचा काय करायला पाहिजे, ते त्याचा नक्की त्याचा परिणाम, दिसणारा परिणाम काय होतोय आणि अदृश्य परिणाम काय होतोय याविषयी भाष्य केलं होतं, त्याचा व्हिडिओ बनवला होता. तुम्ही सर्वांनी त्याला अतिशय भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. त्याच व्हिडिओमध्ये मी बोलताना एक वाक्य वापरलं होतं की गुरु महाराजांचं गोचर भ्रमण ज्या स्थानातून होतं ते स्थानाचं तो एक्सपान्शन करतात, म्हणजे कारकत्व वाढवतात, फुगवतात म्हणतो आपण त्यांना. म्हणजे एखाद्याच्या गोचरीने कुंडलीत जर का आता तुम्ही पाहिलं असेल तर ज्या स्थानांवरती गुरु महाराजांची दृष्टी आहे किंवा ज्या स्थानात बसलेत गुरु महाराज त्यांची तब्येत काही अचानकपणे वजन वाढायला सुरुवात झालेली आहे. स्पेसिफिकली जर का म्हणायला गेलं तर गुरु महाराज आता मेष राशीत आहेत, तर एक तर मेष राशीत जातक, त्यानंतर सिंह राशीत जातक, त्यानंतर तूळ राशीत जातक आणि धनु राशीत जातक. यांची तब्येत वजन वाढण्याची शक्यता वाढलं असेल गेल्या एक सव्वा वर्षाच्या कालावधीत. त्याचं कारण गुरु महाराज जे आहेत ते वाढवतात, ते एक्सपांड करतात. हाच नियम ज्योतिषशास्त्राची एक आणखीन शाखा आहे मेदनीय, मुंडेन ॲस्ट्रॉलॉजी, जे ज्याच्या आधारे एखाद्या गावाचं, एखाद्या शहराचं, एखाद्या राज्याचं, एखाद्या देशाची कुंडली बनवून त्या आधारे भविष्य वर्तवलं जातं, त्याला मेदनीय म्हणतात. आपण म्हणतो ना युएसए वरती असं होईल, कॅनडा तसं होईल, तुम्ही आमच्या तोंडून बऱ्याचदा ऐकलं असेल व्हिडिओमध्ये किंवा बोलताना, किंवा भारतात असं होईल तसं होईल. त्याचं कारण किंवा जपान, जर्मनी, सिंगापूर यांच्याकरता, किंवा चायनाला दिवस चांगले नाही आहेत किंवा पाकिस्तानचे दिवस का खराब झालेत वगैरे, याच्याविषयी जे भाष्य करणाऱ्या कुंडल्या बनवतात ते मेदनीय ज्योतिषशास्त्राच्या आधारे बनवतात. तर त्यामध्ये मी कालच्या व्हिडिओमध्ये उल्लेख करताना म्हणलो होतो की काही देशांच्या सीमा विस्तारायची शक्यता आहे, सीमा वाढतील आणि किंवा सीमेवरती भागात किंवा सीमेवरती ताणतणावाची स्थिती राहील जेव्हा गुरु महाराजांचं गोचर भ्रमण हे शुक्राच्या वृषभ राशीतून होणार आहे. लक्षात घ्यावा, इथे मी बोलल्यानंतर बऱ्याच जणांचे मला फोन आले, मेसेजेस आले की नक्की कुठला देश आहे हो तुमच्या दृष्टीने किंवा तुम्हाला कुठला देश अपेक्षित आहे. तर मित्रांनो, दुसरा तिसरा कुठलाही देश मला अपेक्षित नाहीये, आपला भारत देशच अपेक्षित आहे. कारण भारताची आपल्या पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसचा जर का त्याचा धरली कुंडली मांडली तर त्यावेळेला आपली भारताची कुंडलीनुसार वृषभ लग्न येत आहे आणि कर्कट राशी येत आहे.
म्हणजे ह्या वृषभ लग्नाच्या स्थानीच गुरु महाराजांचं गोचर भ्रमण पुढच्या एक एक वर्ष अकरा महिन्या बा तेरा महिन्यांकरता राहणार आहे. बरोबर आहे. आणि आपला जो लग्नेश आहे शुक्र, तो तृतीय स्थानात बसलाय, पराक्रम स्थानात बसलेला आहे. आणि राशी स्वामी किंवा तृतीय पराक्रम स्थानाचा जो कारक आहे तो तृतीयातच बसलाय, चंद्र, कर्केचा चंद्र आहे. भारताच्या कुंडलीमध्ये लग्नस्थानी राहू आहे आणि सप्तम स्थानात केतू आहे. मी ती कुंडली पण तुम्हाला याच्यामध्ये, मला आता एवढी टेक्निकलिटी जमत नाहीये, पण ती कुंडली कशी पोस्ट करता येईल माझ्या या व्हिडिओमध्ये ते बघतो. आणि भारताची कुंडली मधून मधून पोस्ट करता येते का त्याविषयी सुद्धा मी तज्ञांचं मार्गदर्शन किंवा जे माझे माहितीचे मित्र आहेत त्यांची मदत घेऊन ती कुंडली तुम्हाला स्पेशली पोस्ट करतो. ओके, हा झाला कुंडलीचा भाग. भारताच्या कुंडलीची स्थिती जर का बघितली तर आम्ही मुख्यत्वे बघतो की भारताच्या स्थितीला आता कुंडलीला गोचर भ्रमण काय आहे. तर भारताचं गोचर भ्रमण जर का आज मी बोलतोय त्यावेळी जर का बघितलं तर व्ययस्थानामध्ये गुरु चंद्र हर्षल आहेत, दशम स्थानामध्ये मंगळ शनी आहेत, लाभस्थानामध्ये नेपच्यून, शुक्र, बुध, राहू एवढे ग्रह आहेत. केतू हा पंचम स्थानामध्ये आहे आणि प्लुटो हा नवम स्थानामध्ये आहे. एवढे ग्रह एकाच वेळेला आता या ज्योतिष कुंडली जी मांडलेली आहे, ज्याला आपण म्हणतो प्रश्न कुंडली किंवा आताच्या वेळची गोचर भ्रमण, ते बघितलं तर ही कंडिशन आहे. आणि दशा जर का बघितलं तर चंद्राची महादशा चालू आहे दोन हजार पंचवीस पर्यंत, त्यानंतर शुक्राची अंतर्दशा चालू आहे चंद्राच्या महादशेच्या अंतर्गत. आणि आता जेव्हा प्रश्न बघितलाय किंवा कुंडली मांडली भारताची, त्यावेळेला जी महादशा चालू आहे ती राहूची महादशा चालू आहे लग्नातल्या. म्हणजे थोडक्यात पंधरा पाच पर्यंत राहूची आहे आणि नंतर चार आठ पर्यंत, चार ऑगस्ट पर्यंत गुरुची महाद विदिशा असणार आहे. त्यानंतर नऊ अकरा पर्यंत शनीची विदिशा असणार आहे आणि नऊ अकरा नंतर बुधाची आहे. ही तारीख नोंद करून ठेवा कुणीतरी, मी पण माझ्या डिस्क्रिप्शन मध्ये देतो. नऊ हजार नऊ अकरा दोन हजार चोवीस ते तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हे बुधाचं जे विदिशा आहे, चंद्राची महादशा, शुक्राची अंतर्दशा आणि बुधाची विदिशा ही फार महत्वाची आहे. त्याचं कारण तुम्हाला मी एक्सप्लेन करतो. आता मुख्य काय की चंद्र मी मगाशी म्हणालो तसा तृतीयात बसलेला आहे, कर्कच आहे, स्वराशीचा चंद्र आहे म्हणजे उच्चीचा आहे. एक भारताची कुंडली ही वृषभ आहे, वृषभ लग्नाची आहे आणि लग्न स्वामी जो आहे शुक्र तो तृतीयात बसलेला आहे, पराक्रम स्थानी बसलेला आहे.
त्यानंतर जी महादशा चालू आहे ती शुक्राची चालू आहे, तो पण तृतीयातच बसलेला आहे. आणि शुक्र जो आहे विदिश आंतरदशा स्वामी शुक्र, तो लग्नेश आणि षष्ठेश दाखवतोय. म्हणजे लग्न स्थान आणि षष्ठ स्थान ऍक्टिव्ह झालेलं आहे आता, तृतीय स्थान ऍक्टिव्ह झालेलं आहे महादशा आणि आंतरदशामध्ये. आणि विदिशामध्ये मी जेव्हा बुध स्पेसिफिकली म्हणालोय तेव्हा द्वितीय स्थानाचा स्वामी म्हणजे मिथुन रास द्वितीयात पडते, तर मिथुन राशीचा स्वामी बुध आणि पंचमात कन्या रास पडते, ते कन्या राशीचा स्वामी बुध यांची विदिशा लागणार आहे. आता मी त्याच का विदिशा निवडल्या, तर ज्योतिषशास्त्राच्या नियमानुसार कुठल्या स्थानापासून दुसरं स्थान म्हणजे कुंडीतलं पहिलं स्थान लग्न स्थान आहे आणि द्वितीय स्थान हे एक्सपांड करतं, त्याची पूर्तता, त्याची आपण काय म्हणतो त्याला कम्प्लिशन म्हणतो, ते पूर्तता होते त्याची. आता गुरु महाराजांचं मी काल फंडामेंटल सांगितलं होतं, कारकत्व, मुख्य गुणधर्म सांगितलं, तर गुरु महाराज ज्या राशीत जातात किंवा ज्या स्थानाकडे बघतात त्याचं ते एक्सपान्शन करतात, त्याचं दीर्घत्व देतात त्याला, त्याचा मोठेपणा. तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो. आता गुरु महाराज गेले एक वर्ष झालं मेष राशीत आहेत, बरोबर. मेष राशीतले गुरु महाराज, मेष राशी, गुरु महाराजांची पाचवी दृष्टी पंचम स्थानावरती, सातवी दृष्टी तूळ राशीवरती आणि नववी दृष्टी धनु राशीवरती. तर ह्या चार राशीचे जे लोक तुम्हाला माहिती असतील, मेष, सिंह, तूळ आणि धनु, यांचं वजन गेल्या वर्षभरात झपाट्याने वाढले की नाही बघा. ओके, म्हणजे थोडक्यात काय, गुरु महाराज हे वाढीला कारणीभूत होतात, वाढ दर्शवतात, वाढ वा म्हणजे त्या त्यांच्या दृष्टीने किंवा त्यांच्या गोचरण आगमनाने त्या स्थानाचं लक्षात ठेवा, ते स्थान किंवा ती राशी एक्सपांड होते, वाढते. ओके, जेव्हा लग्न स्थानात वृषभ राशीमध्ये येत आहेत गुरु महाराज वृषभेत, मग ते राशी असो किंवा लग्न असो, त्या राशीचं, त्या स्थानाचं, त्या कारकत्वाचं ते एक्सपान्शन करणार आहेत, ते मोठे करणार आहे एक. ओके, आता मेदनीय ज्योतिषशास्त्रानुसार भारताच्या कुंडलीचा राशीचं जे लग्न आहे, कुंडीचं जे लग्न आहे ते वृषभ आहे, म्हणजे त्याचं एक्सपान्शन होणार, हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा काय की दशा पराक्रम स्थानाची चालू आहे, आंतरदशा शुक्राची चालू आहे, जे लग्न आणि षष्ठ स्थान दाखवत आहे, म्हणजे स्वतः आणि शत्रुस्थान दाखवत आहे, बरोबर आहे. पण तो जाऊन बसलाय तृतीय स्थानात, म्हणजे शत्रूचा पण पराक्रम, लग्नाचा पण पराक्रम, लक्षात घ्या, लग्नाचा पराक्रम, शत्रूचा पराक्रम, तो तिथं तृतीय स्थानात जाऊन बसलाय, जो भारताच्या कुंडलीच्या पराक्रम स्थानामध्ये पराक्रमेश तिथं बसलाय, त्याची महादशा चालू आहे, म्हणजे भारताचा पराक्रम थोडा वरचढ राहणार, शत्रूचा पराक्रम पण त्याच्याच ताब्यात गेलेला आहे, म्हणजे शत्रू जो काही पराक्रम करेल तो भारताच्या पराक्रमाच्या पुढे तोकडा ठरणार आहे. आणि बुध जेव्हा विदिशा सुरू होईल, मी तारीख सांगितली नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आता लक्षात घ्या, मिथुन राशी द्वितीय स्थानात आहे आणि कन्या राशी पंचम स्थानात आहे. म्हणजे द्वितीय द्वितीय स्थान हे प्रथम स्थानाचं एक्सपान्शन आहे, दीर्घीकरण आहे किंवा वाढ आहे, बरोबर आहे ना, कंप्लीशन आहे त्याचे, त्याची पूर्तता आहे, प्रथमाची पूर्तता द्वितीय स्थानात होते. आणि मेदनीय ज्योतिषशास्त्रानुसार म्हणजे ज्या कुंडली अभ्यास केला जातो ज्योतिषशास्त्र आहे त्यानुसार मी मगाशी म्हणालो तसे देशाची कुंडली मेदनीय शास्त्र मानलं जातं, त्याचे फंडामेंटल्स कन्सेप्ट आणि कारकत्व वेगळे. तर जसं आपण आपल्या कुंडलीमध्ये चतुर्थ स्थान हे मातेचं, कुटुंबाचं किंवा सुखाचं स्थान मानतो, तसं भारताच्या किंवा मेदनीय ज्योतिषशास्त्रानुसार चतुर्थ स्थान हे जनतेचं कारक मानलं जातं आणि त्याचं षष्ठ स्थान हे द्वितीय स्थान झालं, पंचम स्थान हे द्वितीय स्थान झालं. म्हणजे चतुर्थाचं द्वितीय पंचम स्थान ते एक्सपान्शन होणार, म्हणजे जनता एक्सपांड होणार आहे. लक्षात ठेवा वाक्य, चतुर्थ स्थान जनतेचं स्थान आहे, ते एक्सपांड होणार आहे, ते वाढणार आहे. आणि लग्न स्थानाचं लग्न स्थानाच्या द्वितीय स्थानाची म्हणजे बुधाची, मिथुनीच्या स्वामी बुधाची विदिशा चालू आहे, ते लग्नाचं एक्सपान्शन आहे. प्रथम स्थानाचं एक्सपान्शन हे द्वितीय स्थान आहे त्याची, म्हणजे दोन आणि पाच हे स्वतः लग्न भारताला आणि जनतेला दोन्हीला एक्सपांड करणार आहे, दोन्हीला वाढ करणार आहे, बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात काय झालं की आत्ताची महादशा पराक्रम स्थानाशी संबंधित आहे, अंतर्दशा ही लग्नेश आणि षष्ठेश आणि ती पुन्हा पराक्रम स्थानाशी संबंधित आली आहे. आणि मी जेव्हा स्पेसिफिकली बुधाची विदिशा म्हणतोय, जी द्वितीय स्थान आणि पंचमाची आहे, जे एक्सपान्शन करतंय स्वतः भारताचं आणि भारतीय जनतेचं, लक्षात ठेवा भारताच्या नकाशाचं, कारण हे लग्नस्थान आहे, लग्न कुंडली म्हणजे आपली पर्सनॅलिटी आहे, आपला अपिअरन्स आहे, आपण जे जनते बाहेर जगाला दिसतो ते, तो अपिअरन्स आपला जगाला दिसणारा आपलं दृश्य रूप हे लग्न कुंडलीतून बघितलं जातं. तर ते भारताचं दृश्य रूप म्हणजे नकाशा आपला तो एक्सपांड होणार आहे, तो वाढणार आहे, त्याची पूर्तता होणार आहे आणि जनता त्याची पूर्तता होणार आहे, त्याचं एक्सपान्शन होणार आहे, त्याची वाढ होणार आहे. आणि स्वतः गुरु महाराज याच्याकरता कारणीभूत होणार आहेत, कारण त्यांचं गोचरीनं भ्रमण जे चाललेलं आहे ते लग्नातनं चाललेलं आहे, वृषभेतनं. मित्रांनो, जे मी काल वाक्य बोललो होतो की काही देशांच्या सीमा विस्तारणार आहेत, वाढणार आहेत, त्याकरता मी हा अभ्यास करून, कुंडलीचा अभ्यास करून भारताच्या खटाटोप केलेला आहे थोडासा माहिती देण्याचा. आशा करतो की माझा हा प्रयत्न आपल्या पसंतीस आला असेल. मित्रांनो, मी हा मला जे काही माझ्या गुरुजनांनी ज्ञान दिलंय त्याच्या आधारे माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा अभ्यास करून प्रयत्न केलेला आहे. यामध्ये जर का चूक झाली तर ती माझी आहे, आणि जर का हे खरं ठरावंच, आपण सगळे भारतीय आहोत, आपल्याकरता खरं ठरावं तर ते ज्योतिषशास्त्राचा विजय असेल, ज्योतिषशास्त्र खरं ठरेल. तर कोणीही याविषयी कसलेही मनात शंका शंका मानू नये. काही शंका असतील तर माझं खाली कॉमेंट्स बॉक्स ओपन आहे, त्याच्यामध्ये कॉमेंट करून आपल्या ज्या काही सूचना असतील, शंका असतील किंवा ज्या काही आपल्याला सांगायचं असेल तर आपलं म्हणणं योग्य त्या शब्दात कोणाचाही अपमान होणार नाही अशा प्रकारे ते व्यक्त करू शकता. आशा करतो की माझा हा प्रयत्न आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिचितांनी देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.